नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा नुकसान भरपाईचे याद्या के वाय सी करण्यासाठी कोठे उपलब्ध होतात? के वाय सी जोपर्यंत तुम्ही करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार नाही. आता मित्रांनो, के वाय सी करण्याचे नेमके उद्देश काय आहेत, के वाय सी का करावी लागते, के वाय सी दरवर्षी करावी लागते का, या संदर्भात सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि के वाय सी याद्या तुम्हाला कोणत्या ठिकाणी मिळणार आहेत या संदर्भात सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, के वाय सी नेमकी का करावी लागत आहे याकडे आपण सर्वप्रथम लक्ष देऊया. के वाय सी अनेक लाभार्थी यामध्ये फ्रॉड आहेत, शेती एकाच्या नावावर आहे, एकाने अकाउंट नंबर त्यांचा लावून पैसे उचलत आहेत. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून के वाय सी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी करेल, ज्यांचा अंगठा बसेल किंवा आधार कार्डच्या ओ टी पीच्या माध्यमातून ज्या लाभार्थ्यांची के वाय सी होईल अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. मित्रांनो, आता ध्यानात ठेवा, के वाय सी तुम्हाला दरवर्षी करावी लागणार आहे. आधारला जी बँक लिंक आहे त्याच बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत. जर आधार लिंक नसेल तर हे तुमचे पैसे येणार नाहीत. आता आधार लिंक म्हणजे एन पी सी आयला तुमचा आधार लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजे आधार सीडिंग बँकेला असणं बंधनकारक आहे. अनेक लाभार्थ्याचे मागच्या वेळी पैसे फसलेले आहेत कारण त्यांचे आधार लिंक नाही आहे किंवा आधार लिंक असे अनेक लाभार्थ्यांचे आहेत परंतु ते खातं एन पी सी आयला लिंक नाही, आधारला लिंक नाही, त्यासाठी पैसे अनेक लाभार्थ्यांचे आलेले नाही आहेत. मग अशा लाभार्थ्यांनी बँकेमध्ये जा आणि त्यांना सांगा, जे काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जे पैसे पाठवले जात आहेत सर्व पैसे मला या खात्यामध्ये पाहिजेत, त्यासाठी माझा जो आधार सीडिंग आहे एन पी सी आयला लिंक करणं बंधनकारक आहे किंवा डी बी टीला लिंक करायला सांगा, म्हणजे सर्व पैसे तुमचे त्याच खात्यावरती येणार आहेत. आता त्यानंतर दरवर्षी तुमची के वाय सी करावी लागणार आहे का? हो, दरवर्षी के वाय सी करावी लागणार आहे. यामध्ये फ्रॉड लोक जे आहेत ते वगळण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून के वाय सी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. आता के वाय सी एकतर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन करू शकता आणि त्या ठिकाणी आधार कार्डच्या माध्यमातून ओ टी पी तुम्हाला पाठवला जाईल. जो नंबर आधारला लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवला जाईल. आधारच्या माध्यमातून तुम्हाला के वाय सी करता येणार आहे किंवा जर आधार मोबाईल नंबरला लिंक नसेल तर अंगठा मारून तुम्हाला के वाय सी करता येणार आहे. आता त्यानंतर अनेक लाभार्थ्यांना माहिती असायला पाहिजे, के वाय सी झाल्याच्या नंतर हे पैसे कधी कधी कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती तात्काळ येतात, म्हणजे एक दोन तीन तासामध्ये येतात, कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती पंधरा दिवसाच्या नंतर हे पैसे येतात.
हे समजून घ्या. आता त्यानंतर के वाय सी याद्या कोणत्या ठिकाणी तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार आहे या संदर्भात सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. अनेक लाभार्थी व्हॉट्सअपवरती मेसेज केलेले आहेत, फोनसुद्धा करून विचारत आहेत, सर आम्हाला के वाय सी करायची आहे, त्याची यादी व्हॉट्सअपवरती पाठवा. आता ध्यानात ठेवा, यादी व्हॉट्सअपवरती पाठवायला जमणार नाही, कारण याद्या आहेत तुमचे ग्रामपंचायत असेल किंवा तलाठी कार्यालयाकडे हे याद्या पाठवल्या आहेत. याद्या त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुमच्यासमोर तुमच्या नावाच्या समोर पैसे किती आहेत, एक विशिष्ट नंबर दिलेला आहे, आधार कार्ड नंबर दिलेला आहे आणि बँकेचा अकाउंट नंबरसुद्धा त्या यादीमध्ये दिलेला आहे. तुम्हाला विशिष्ट नंबर घ्यायचा आहे, विशिष्ट नंबर घेऊन आपले सरकार सेवा केंद्रावरती जायचं आहे, म्हणजे सेतू केंद्रावरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला के वाय सी करून घ्यायची आहे. के वाय सी केल्यानंतरच तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आता त्यानंतर दुसरा पॉईंट असा, यादी तुम्हाला ऑनलाईनसुद्धा पाहण्यासाठी मिळते, परंतु जेव्हा जिल्हाधिकारी पोर्टलवरती याद्या प्रकाशित केले जातात तेव्हाच ह्या याद्या तुम्हाला ऑनलाईन पाहण्यासाठी भेटतात. आता यादी ऑनलाईन कशा पद्धतीने काढायची या संदर्भात ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या, कोणत्या ठिकाणी याद्या सार्वजनिकरित्या प्रकाशित केल्या जातात. आता यादीत जर पाहिजे असेल के वाय सी करण्याच्या, एकतर तुमच्या तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवककडे याद्या आलेल्या असतील त्या याद्यावरती विशिष्ट नंबर घ्या, के वाय सी करा आणि पैसे नक्की मिळवा. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. अनेक लाभार्थी कमेंट करत होते, त्यानंतर व्हॉट्सअपवरती मेसेज करत होते, दिवसातून जवळपास दहा फोन करत आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.